मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीस रुपये 11 लाखाचा निधीचा धनादेश आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली दुधनी मार्केट कमिटीच्या वतीने सभापती सातलिंग परमशेट्टी यांनी बुधवारी सोलापूर येथील कार्यक्रमात सुपूर्द केला. याप्रसंगी केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे, परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक, माजी खासदार डॉ. जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम. राजकुमार, आयुक्त सचिन ओंबासे, स्टार एअर लाईन्सचे संजय घोडावत, न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, अमोल शिंदे व अनेक व्यक्ती होते. सोलापूर ते मुंबई विमानसेवेच्या शुभारंभप्रसंगी हा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली सभापती सातलिंग परमशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मार्केट कमिटीच्या कार्याचे कौतुक केले. मार्केट कमिटीचा व्यवहार हा संपूर्णतः शेतकऱ्यावर अवलंबून असतो. परंतु यावर्षीच्या पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. परंतु अशाही कठीण परिस्थितीत दुधनी मार्केट कमिटीकडून सहायता निधीसाठी देण्यात आलेली निधी ही अनमोल असण्याची भावना फडणवीस यांनी व्यक्त केली.